के साथ आया सुगंधित पवन, आपके साथ आया सुगंधित पवन. आप आए यहाँ, आपको शत नमन. आप आए यहाँ, आपको शत नमन. स्वागतम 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 स्वागतम.
उपस्थित आहे, सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या शिक्षण परिषदेचे विषय सुरू करण्यापूर्वी आदरणीय वीरेंद्र दादांना थोडीशी कामानिमित्त घाई आहे, ते थोडे बाहेर गावी नंदुरबारला कलेक्टर ऑफिसला आहे. तर दादांना विनंती करतो की आपलं काम नक्कीच करा, पण आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करून आपण रजा घ्यावी आणि जमलं तर दुपारी जेवणाला सुद्धा नक्कीच यावं. तर विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी मांडा.
काय म्हणजे तुम्हाला जर फॅसिलिटी झाली नसेल त्याबद्दल पहिल्यांदा मी व्यक्ती दिलगिरी व्यक्त करतो. पण तुम्हाला आश्वासित करतो की हा जो गेट अपूर्ण बाकी आहे तो यावर्षी मी पूर्ण करून देईल. आणि नंतर ऑलरेडी वर्क ऑर्डर झालेली आहे की हे जे शाळेचे समोर आपल्याला हे जे सर्व घाण दिसत आहे, इथून तर तिथपर्यंत पेवर ब्लॉक बसवून देणार आहे आणि इथून ते इथपर्यंत पेवर ब्लॉक बसवून देणार आहे, जेणेकरून हां.
आणि खास करून खास करून तुम्ही मागच्या वर्षी जे आश्वासनं दिलेली होती.
स्तरावरून विशेषतः शिक्षण विभागाकडून नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. आता ही नाराजी का व्यक्त करण्यात आलेली आहे, त्याचं कारण काय आहे आणि अहवालात नेमकं काय आहे, तर हे आपण जाणून घेऊया. एक थोडक्यात विभागाचं सांगतो मी, तुम्ही डिटेल बाकी विभागाचं सांगतो आणि त्यातल्या त्यात आपल्या नाशिक विभागाचं सांगतो की जी टक्केवारी आहे विद्यार्थ्यांची.
कुणी आलं की राही त्रयस्थ व्यक्ती आला तर गावातले लोक आपल्याला सांगतात. मग काल परवाच सी ओ साहेबांची पण मीटिंग झाली, त्या मीटिंगला सर होते, मी होतो, मॅडम पण होत्या, सर पण असतील कदाचित, Gopal Gavit सर, संघटनाचे प्रतिनिधी पण होते. तर त्याच्यावर सर्व प्रशासकीय यंत्रणेचा रोष हा शिक्षकांवर नाही, शिक्षकांवर म्हणून नाही, पण एवढे जर प्रयत्न आपण सर्वजण करत आहोत तर मग ते दिसत का नाही? मग असं समजून म्हणजे आपल्या मनातली जी शंका आहे, माझ्या मनात जी शंका होती की परीक्षा पद्धती काही चुकीची.
मग ते असरचं टूलसाठी काय करायचं असेल किंवा मग कुठली परीक्षेसाठी काय करायचं असेल, ॲक्च्युअल प्लॅनिंग त्याच्यातून मिळेल. म्हणजे तुमचं प्रत्येक मूल कुठे आहे, मी ही शुअरिटी देते की हा माझ्याकडचा डेटा सुद्धा मी कुणालाच देणार नाही तुमच्या केंद्रातला
बरं, मी इतर त्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो की आम्ही तुम्हाला फक्त डेटा दाखवू देणार नाही लेखी.
देणार नाही. लेखी काय मी तुमच्याकडून लेखी घेणार नाही, काही नाही.
<laughs> म्हणजे मी तुम सगळ्यांच्या वतीने तुम्हाला सांगतो.
माझा हो हो माझा उद्देश.
आपला इन्कम टॅक्सची पावती भरायचा. तर त्याच्यासाठी मला जगदीश सरांनी आणि त्यांनी पण खूप सहकार्य केलं. तुमची जागा त्यांनी भरून काढली. तर जे आपले कामं होती नवापूरची, सगळी कामं आपल्या बंजारा सर आवरून घेत होती. नवापूरची कामच जाऊ द्या, पण तालुक्या आपल्या केंद्रावर सुद्धा जेही काम राहायचं ते सगळे कामं ते आवर्जून.
पण प्रत्येक वेळेस त्यांनी मला काय म्हणले, पाडवी दादा या, ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, पण मला ते दादा म्हणायचे. म्हणजे त्यांचा स्वभावच मुळात खूप छान होता. आणि मला दोन तीन वेळा खूप अडचण आली, म्हणजे आर्थिक नाही पण आपल्या शैक्षणिक शैक्षणिक याच्यातली. तर त्यांनी मला एकदम लहान भावासारखं समजवलं, पाडवी सर हे असं नाही असं करायचंय, हे असं नाही असं करायचं. म्हणजे.
आहेच. तसंच कामाच्या बाबतीत, ऑनलाईनच्या कामाच्या बाबतीत मी सांगेन, मी बऱ्याच वेळा सरांना अक्षरशः घरून आधी घड्याळ बघतोय की वेळ झालेला आहे, करू की नको करू, पण फोन करता करता त्यांनी कधीच माझा फोन कधी खाली ठेवला उचलला नाही.
आम्ही शाळेत ते दीडच वर्ष लाभले, पण आम्हाला वाटलं नव्हतं कधी की दीड वर्ष लाभले असं. प्रत्यक्ष प्रत्येक गोष्टीत आम्ही अडचणीत त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी तो मार्ग सोपाच केला होता आणि मिळून मिसळून पटकनी, मॅडम काय करायचंय, हा.
माणूस जेव्हा पुढे जातो, माणूस जेव्हा वरच्या स्तरावर जात असतो तेव्हा तो स्वतःला पण आनंद <clears throat> मिळत असतो आणि त्यांच्यासोबत जे सहकारी असतात त्यांना पण एक आनंदाचा क्षण असतो की आपल्यासोबतचे सहकारी पुढे गेलेले आहे. आणि एक काहीसा थोडासा एक वेगळा विचार पण येतो की एक चांगले शिक्षक, चांगले सहकारी, चांगले मार्गदर्शक हे आपल्याला सोडून जात आहेत. म्हणजे.
शाळेच्या बाबतीत असेल किंवा केंद्राचं आता जे जे काही तुम्ही सांगितलं त्या सर्व गोष्टी मी केलेल्या आहेत. आणि.
पहिली उदाहरणार्थ पहिली घेऊ आपण, पहिल्या पहिली घेऊ आपण. हा, ज्याच्याकडे असेल त्याने सांगा, किंवा तुमच्याकडे नसेल तरी तुम्हाला माहिती असेल ना पहिली जेव्हा गेला.
देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी.